वर्षापूर्वीची आई महालक्ष्मीची आख्यायिका आहे. दरवर्षीप्रमाणे शारदीय नवरात्र उत्सव सुरू झाला आहे. वीस लक्षाच्या वर भाविक या ठिकाणी प्रत्येक वर्षी येतात. भाविकांची व्यवस्था संस्थांनी उपलब्ध केली आहे. या देवस्थानामध्ये जी जी मनोकामना ज्यांनी ज्यांनी मागितली आहे ती ती मनोकामना पूर्ण झाली आहे. या ठिकाणी बघितलं असाल तुम्ही, नाना पटोले त्यांचंही कुलदैवत आहे. मीही जन्मापासून या संस्थानामध्येच कार्य करत आहो. खरं तर आई महालक्ष्मी जगदंबा असं संस्थान आहे. हे इतकं मोठं या ठिकाणी धार्मिक मनोकामना पूर्ण होणारं संस्थान आहे की ज्या ठिकाणी वर्षातनं लाखो भक्त लीन होतात. आणि या नवरात्रामध्ये आई महालक्ष्मीला आम्ही प्रार्थना केली आहे की महाराष्ट्राच्या शेतकरी शेतमजुरांवर जी काही नैसर्गिक आपत्ती येतं ती येऊ देऊ नको, महाराष्ट्राला सुखी संपन्न ठेव असं आई महालक्ष्मीला आम्ही साकडं घातलं आहे. आई महालक्ष्मीला चौदा कोटी जनतेच्या कल्याणाकरता हा महाराष्ट्र पुढे जाऊ दे असं साकडं घातलेलं आहे. मला विश्वास आहे की आई महालक्ष्मी या शारदीय नवरात्र यात्रेमध्ये उत्सवामध्ये आई महालक्ष्मी आमच्या महाराष्ट्राला प्रचंड मजबूती देईल, प्रचंड ताकद देईल आणि आई महालक्ष्मी ही आमच्या सर्वांना सुख समृद्धी देईल. मी आई महालक्ष्मीला प्रार्थना करतो की जे जे आज भक्त या ठिकाणी येतील, जे नऊ दिवस येतील, दहा दिवस येतील, त्या सर्वांना त्यांच्या मनोकामना पूर्ण होऊ दे अशी माई महालक्ष्मीला मी घटस्थापना करताना प्रार्थना केली आहे. या ठिकाणी आमची एक प्रायोरिटी आहे की भजन, कीर्तन, ढोल ताशे, आरती या ठिकाणी सांस्कृतिक कार्य आम्ही याकरता करू शकत नाही की आधीच वीस लक्ष लोक या ठिकाणी असतात, पोलिसांची तारांबळ उडतं आणि त्यामुळं वेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम घेणं काही या संस्थानामध्ये नवरात्रीत होत नाही. पण नवरात्री उत्सवामध्ये आपण प्रत्येक येणाऱ्या भक्तांची गैरसोय होऊ नये, कुणाचाही त्या ठिकाणी कुठलाही मनस्ताप होणार नाही याची काळजी आम्ही घेतो आहे. आणि हे सातशे वर्षापूर्वी जुनं आहे. आई महालक्ष्मी आज स्वयंभू दर्शनामध्ये होती. दिवसभरात तीन रूप बदलतात आईचे, ते पुष्कळांनी बघितले आहेत आणि त्यामुळं एक असं असं देवस्थान आहे ज्या ठिकाणी माझ्यासारख्या छोट्या भक्तांनी या ठिकाणी जे काही मी आशीर्वाद घेतले आहे त्यामुळं मला माहिती आहे आईचं देवस्थान. या ठिकाणी जे जे भक्त आले, कोणी पक्षाचा या ठिकाणी संबंध नाही आहे, पक्षीय संबंध नाही आहे, भक्ताचा संबंध आहे. सर्व भक्त म्हणून या ठिकाणी आम्ही आलो आहोत. जे जे राजकीय लोक या ठिकाणी येतील, सर्वच पक्षाचे येतील, ते आम्ही भक्त म्हणून या ठिकाणी आहोत.